महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये एक आगळी वेगळी परंपरा जपली जाते. गावात लग्न कधीही असो हळद मात्र रविवारीच लावावे लागते आणि या हटके परंपरेमुळे संभाजीनगरमधील हे गाव वेगळेपणाचं प्रतीक बनलं आहे. पण ही परंपरा कशी सुरू झाली आणि रविवारी हळद लावण्याचे कारण काय आहे, गावाचं वैशिष्ट्य काय आहे, ही प्रथा कशामुळे सुरू झाली, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्रामधील मराठवाडा भागामध्ये छत्रपती संभाजीनगर नावाचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये पाल नावाचं गाव आहे. या गावाची एक अनोखी आणि आगळी वेगळी परंपरा आहे. या गावामध्ये लग्न कधीही असो हळद मात्र फक्त रविवारीच लावावी लागते. ही परंपरा गावकरी मागच्या 250 ते 300 वर्षांपासून चालवत आले आहेत. त्यामुळे हे गाव आता वेगळेपणाचं प्रतीक बनलं आहे. साधारणपणे बघायला गेलं तर लग्नाच्या 1 किंवा 2 दिवस अगोदर हळदीचा कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमामध्ये लग्नाच्या अगोदर नवरदेव नवरीला हळद लावली जाते. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यातील पाल नावाच्या गावामध्ये, या गावामध्ये लग्न कधीही असू द्या, हळदीचा मुहूर्त मात्र रविवारीच काढावा लागतो. जवळपास 300 वर्षापासून ही परंपरा सुरू असल्याचं गावातील रहिवासी सांगतात. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या गावाचं वैशिष्ट्य काय आहे, ही प्रथा, ही परंपरा कशामुळे सुरू झाली, नाही माहित ना? चला सांगतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये पाल नावाचं छोटंसं गाव आहे. गावाची लोकसंख्या साधारण 1000 ते 1200 असेल. विशेष म्हणजे या गावाजवळ 1000 वर्षापूर्वी हेमाडपंथी पद्धतीने बांधण्यात आलेलं सिद्धेश्वर देवाचं प्राचीन मंदिर आहे. या गावामध्ये 95% जास्त जाधव आडनावाचे लोक राहतात. या गावातील बहुतांश लोकांचा शेती हा व्यवसाय. फुलंब्री तालुक्यामधील पालगाव या अनोख्या परंपरेमुळे नावारूपाला आले आहे. या गावामध्ये राहणाऱ्या जाधव घराण्याची 250 ते 300 वर्षाच्या अगोदरपासून एक प्रथा आहे. या गावातील व्यक्तीचं लग्न कोणत्याही दिवशी असू द्या, हळदीचा मुहूर्त रविवारी काढला जातो. आता हे सगळं ठीक आहे, मात्र हळद लावण्यापूर्वी गावामधील सर्व दिवे बंद केले जातात. त्यानंतर घरातील बंद खोलीमध्ये गव्हाच्या कणकेपासून बनवलेले 7 दिवे ताटामध्ये लावले जातात आणि नंतर देवीची आराधना केली जाते. दिवे लावत असताना खोलीमध्ये नवरदेव, नवरी यांच्यासोबत 5 महिला उपस्थित असतात. दिवाबत्ती करून देवीची आराधना केल्यानंतरच हळद लावली जाते. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की गोष्टी सांगण्याचं कारण काय नेमकं आहे, नेमकी आख्यायिका काय आहे, का टाळलं जातं? त्याचं झालं असं की साधारण 300 वर्षापूर्वी फुलंब्री तालुक्यातील पाल या गावामध्ये जाधव कुटुंबामध्ये एक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. लग्न होण्यापूर्वी जाधव कुटुंबियांनी 3 दिवस नवरदेव नवरीला हळद लावली होती. मात्र जाधव कुटुंबामधील हे लग्न झाल्यानंतर 5व्या दिवशी त्यांच्या घरातील 7 ते 8 लोकांना अचानक थंडी ताप आली. त्यांना उलट्या होऊ लागल्या आणि नवरदेवासोबतच आजारी पडलेल्या सर्व व्यक्तींचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि तेव्हापासून गावामध्ये ही प्रथा पाळली जाते असं गावातील नागरिक सांगतात.
आणि म्हणूनच गावात लग्न कोणत्याही दिवशी असो हळद मात्र रविवारच्या दिवशी लावावी लागते. लग्नाच्या अगोदर घडलेल्या एका दुःखद घटनेनंतर गावकऱ्यांनी हा नियम जपला आहे. असो, तुम्हाला या गावाच्या अनोख्या परंपरेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.